शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आज आपण उन्हाळी कांदा उन्हाळी कांद्यामध्ये बीज प्रक्रिया कुठली करावी आणि का करावी याविषयी समजून घेणार आहोत. उन्हाळी कांद्याचं बियाणं प्रचंड महाग आहे. उन्हाळी कांद्यासाठी अतिशय आपलं नावाजलेलं बियाणं पी व्ही तीनशे याची बीज प्रक्रिया आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. कांद्याच्या पिकाची, कांद्याच्या बियाण्याची उगवण क्षमता हा सगळ्यात नाजूक विषय आहे. बऱ्याच वेळा मुळातच कांद्याची उगवण क्षमतेचे जे बार असतो, म्हणजे ज्याला कमीत कमी पातळी ही पंच्याहत्तर टक्के दिलेली असते, आणि जर जमीन खडकाळ असेल, ढेकळं असतील किंवा पाऊस पडून गेला किंवा जमिनीमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस आपल्या शेतामध्ये उगवण क्षमता ही नॅचरली खूप कमी होते. मग उगवण क्षमता जोमदार व्हावी आणि नुसती उगवण क्षमता जोमदार नाही तर उगवलेलं जे रोप आहे हे सशक्त बनावं, हे बळकट बनावं, त्याला पांढऱ्या मुळांचा चांगला विकास झालेला असावा, रोप दणकट असावं आणि रोपाची मर होऊ नये यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रियेसाठी आपण वापरणार आहोत अमृत प्लस बीज प्रक्रिया किट. दहा किलो कांद्याच्या बियाण्याला हे पुरेसं होईल. मी या ठिकाणी फक्त एक किलो प्रायोगिक तत्वावर तुम्हाला करून दाखवतोय. दहा किलो कांद्याचं बियाणं म्हणजे तीन एकर क्षेत्राला हे किट पुरेसं होईल. साडेचारशे पाचशे रुपयाचं हे किट आहे, म्हणजे एकरी शंभर ते दीडशे रुपयाच्यावर आपला खर्च नाही. यासाठी सगळ्यात आधी आपण बियाणं फोडून घेणार आहे. मी अगदी ओरिजिनल बियाण्याचं पाकिट हे तुमच्यासमोर फोडतोय, जेणेकरून आपल्याला बीज प्रक्रिया किट ही कशी वापरायची हे आपल्याला व्यवस्थित समजेल. तर हे साधारणतः एक किलो बियाणं दोन पाकिटं मी या ठिकाणी वापरतो आहे. सगळ्यात आधी तुम्ही एक चांगला असा पांढरा कापड घ्या आणि त्या कापडावर बियाणं जे आहे हे बियाणं टाकून घ्या. ह्या वर्षी पी बी तीनशे अतिशय कमी प्रमाणात आपण मार्केटला दिलेला आहे. जर तुम्हाला मिळालं तर नक्कीच तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. तर आपण पी बी तीनशेचं हे रॉ बियाणं या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. या बियाण्यावर आपल्याला अमृत बीज प्रक्रिया किट याचा वापर करायचा आहे. अमृत बीज प्रक्रिया किट याच्यामध्ये चार प्रॉडक्ट बाहेर निघतात. एक आहे ट्रायकोगार्ड, एक आहे ह्युमॉल गोल्ड, दुसरा आहे व्हॅमिझोन आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे एन पी के कॉन्सो. तर याची जी सिक्वेन्स आहे, मी ज्या पद्धतीने सिक्वेन्स सांगतो याच पद्धतीने करा. सगळ्यात आधी आपल्याला वापरायचं आहे एन पी के कॉन्सो, त्याच्यानंतर आपल्याला वापरायचं आहे ट्रायकोगार्ड आणि त्याच्यानंतर आपल्याला वापरायचं आहे व्हॅमिझोन आणि त्याच्यानंतर आपल्याला वापरायचं आहे ह्युमॉल गोल्ड. आता सगळ्यात आधी आपण आणि या ठिकाणी हे दहा किलो बियाण्यासाठी आहे. मी प्रातिनिधिक फक्त एक किलो बियाणं घेतलं आहे, तर थोडंसं प्रमाण मी या ठिकाणी कमी वापरणार आहे. आपल्याला एन पी के कॉन्सो लिक्विडच का टाकायचं की जेणेकरून त्याच्यामुळे बियाण्याला हा थोडासा ओलसरपणा येईल आणि ते बियाणं जे आहे इतर जे आपण फंगिसाईड त्याच्यावर टाकू ते त्याला चिटकेल. या पद्धतीने आपण एन पी के कॉन्सो जे आहे हे कांद्याच्या बियाण्यावर टाकणार आहे या पद्धतीने. आता एकच किलो बियाणं घेतलं म्हणून आपण पूर्ण अडीचशे एम एल नाही टाकत आहे, नाहीतर आपण पूर्ण अडीचशे एम एल टाकू शकलो असतो. यानंतर आपल्याला याच्यावर टाकायचं आहे ट्रायकोडर्मा. हे सुद्धा दहा किलो बियाण्यासाठी आहे, परंतु आपण बियाणं एकच किलो घेतोय म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपात मी अगदी थोडं प्रमाण याचं या ठिकाणी टाकणार आहे. या पद्धतीने ट्रायकोगार्ड जे आहे ते आपण याच्यावर टाकून घेणार आहे. तोपर्यंत हे मिक्स करायचं नाही, सगळं टाकल्यानंतरच मिक्स करायचं आहे. याच्यानंतर आपण याच्यावर टाकणार आहोत व्हॅमिझोन. हे सुद्धा एक किलो बियाण्याच्या हिशोबाने व्हॅमिझोन. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचं आहे ह्युमॉल गोल्ड. बस या पद्धतीने हे चारही औषधं आपण टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हलक्या हाताने फक्त आपल्याला बियाणं मिक्स करायचं आहे, हलक्या हाताने. आणि एन पी के कॉन्सो आधी टाकल्यामुळे हे ऑलरेडी बियाण्याला ओलसरपणा आलेला आहे. ही बीज प्रक्रिया रोप टाकण्याच्या किंवा बी टाकण्याच्या किती दिवस आधी करावी, तर अगदी अर्धा तास, एक तास, दोन तास आधी करावी. खूप आठवडाभर आधी हे करून ठेवू नये, कारण याच्यामुळे थोडासा जो ओलसरपणा आहे त्यामुळे बियाणं फुगू शकतं. अशा प्रकारे बीज प्रक्रिया तुम्ही केली की तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी हे बियाणं जे आहे थोडंसं याला जो पांढरा कलर आहे तो बियाण्याला पांढरा कलर आलेला आहे आणि ह्या बियाण्याला आपली बीज प्रक्रिया किट ही पूर्णपणे लागलेली आहे. आता हे बियाणं जेव्हा आपण टाकू तर याची उगवण क्षमता दमदार होणार आहे. बियाण्याचं मुळाचा बुरशीच्या कुठल्याही जमिनीतल्या बुरशीपासून बचाव होणार आहे, त्याचं संरक्षण होणार आहे. पांढऱ्या मुळांची जी डेव्हलपमेंट आहे ते विकास या ठिकाणी खूप चांगला होणार आहे आणि अतिशय सशक्त, अतिशय दणकट, अतिशय मजबूत असं रोप तयार होणार आहे. बीज प्रक्रिया दहा किलो कांदा बियाण्यासाठी एक अमृत प्लस बीज प्रक्रिया किट, तीस किलो हरभरा, त्याचबरोबर रब्बी ज्वारी, रब्बी गहू, उन्हाळी भुईमूग या सर्व पिकांसाठी तुम्ही अमृत प्लस बीज प्रक्रिया किटचा वापर नक्की करा. जर काही अडचण असेल तर खाली स्क्रीनवर एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात आणि आपल्या समस्यांचं निराकरण करू शकतात. धन्यवाद.